नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, ट्रॉलीमध्ये किती ब्रासचं मटेरियल आहे, माप कसे काढायचे. आपलं घराचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू असतं त्यावेळेस आपण ट्रॉलीच्या माध्यमातून म्हणजे ट्रॅक्टरची जी ट्रॉली असते त्या माध्यमातून मटेरियल वापरतो. जसे वाळू असेल, खडी असेल किंवा कन्स्ट्रक्शनचं मटेरियल मागवतो किंवा डंपरच्या माध्यमातून सुद्धा आपण मटेरियल वाप मागवतो. मटेरियल मागवल्यानंतर ना त्या ट्रॉलीमध्ये तुम्ही जेवढे मटेरियल ब्रासमध्ये मागवलेलं आहे तेवढं आहे का, दोन ब्रास, तीन ब्रास, कशा प्रकारे तुम्ही माप घेऊ शकता त्याबद्दलची एक थोडक्यात माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्रवरती सुद्धा सर्व माहिती मिळत असते. त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, समजा उदाहरणासाठी एक ट्रॉली आहे, तुम्हाला ट्रॉली वगैरेचं माप सांगतो. ट्रॉली आहे, ट्रॉलीचं माप मित्रांनो आतील बाजूचं ट्रॉलीचं माप पाहिजे, त्यावेळेस करेक्ट ते ट्रॉलीमध्ये किती ब्रासचं मटेरियल आहे आपण माप काढू शकणार आहे. समजा मित्रांनो एक ट्रॉली आहे किंवा डंपर आहे, एक माप तुम्हाला सांगतो, लांबीला पंधरा फूट आहे आणि रुंदीला जर सात फूट आहे आणि उंचीला जर तीन फूट आहे, म्हणजे या ट्रॉलीचं माप एवढं आहे मित्रांनो. मग ट्रॉली असेल किंवा डंपर असेल, किती जरी माप असेल तुम्हाला ॲक्युरेट माप घ्यायचं आहे. जर तुम्ही फुटामध्ये माप घेऊ शकता किंवा इंचमध्ये सुद्धा माप घेऊ शकता. जर तुम्ही इंचमध्ये माप घेतलं तर इंचचं रूपांतर तुम्हाला फुटामध्ये करावे लागणार. फुटामध्ये इंचचं रूपांतर कसं करायचं, जेवढे इंच असेल त्या इंचला तुम्हाला बारानं भाग लावायचा आहे. बारानं भाग लावलं की तुम्हाला फुटामध्ये उत्तर मिळून जाईल. आता तुम्हाला जे ट्रॉलीचं माप सांगितलं, पंधरा फूट लांबीला, रुंदीला सात फूट आणि उंचीला तीन फूट असेल, म्हणजे खोलीला जर तीन फूट असेल तर माप कशा प्रकारे काढायचं. मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला त्या ट्रॉलीचं घनफूट काढावे लागणार आहे. घनफूट काढल्यानंतर आपल्याला त्या ट्रॉलीमध्ये किती ब्रासचं मटेरियल आहे ते समजणार आहे. आता आपल्याला सूत्र कोणतं वापरायचं आहे घनफूट काढण्यासाठी, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. लांबी किती आहे, पंधरा फूट आहे ते टाका. रुंदी किती आहे, सात फूट आहे ते टाका. परत गुणिले उंची किती आहे ते टाका. म्हणजे काय, लांबीचा, रुंदीचा आणि उंचीचा तिन्हीचा गुणाकार करायचा आहे. उत्तर किती येणार आहे, उत्तर एक तीनशे पंधरा येणार आहे. म्हणजे त्या ट्रॉलीचं घनफूट किती आलेलं आहे, तीनशे पंधरा घनफूट आलेला आहे. समजले मित्रांनो, शंभर घनफूट म्हणजे एक ब्रास, असे तीनशे पंधरा घनफूट आले म्हणजे किती, तीन ब्रास आणि पंधरा घनफूट म्हणजे तीन ब्रासपेक्षा जास्त या ट्रॉलीमध्ये मटेरियल आहे. समजले मित्रांनो, शंभर घनफूट म्हणजे एक ब्रास. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.